खालापुर तालुका शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर, कामगार सेनेचे तालुका प्रमुख प्रमोद शिर्के यांचा राजीनामा. केमस्ट्रॉम सायन्स कंपनीमधील कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात प्रमोद शिर्के आंदोलन करत असताना पक्षाचे तालुका प्रमुख कंपनीच्या बाजूने काम करत असल्याने शिंदे गट कामगार सेनेचे तालुका प्रमुख आणि जांभिवलीचे सरपंच प्रमोद शिर्के यांनी कामगार सेनेच्या तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिल्याने एकाच पक्षातील दोन तालुका प्रमुखांमधील वाद चव्हाट्यावर आला आहे. खोपोली पेण मार्गावर डोणवत हद्दीत केमस्ट्रॉम सायन्स कंपनीमधील कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात कामगार सेनेचे तालुका प्रमुख प्रमोद शिर्के यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. कंपनी प्रशासन दाद देत नसल्याने कामगारांमध्ये संतापाची लाट आहे. कंपनी व्यवस्थापन आणि मालक यांच्याशी तालुका प्रमुख संदेश पाटील यांचे चांगले संबंध असल्याने तालुका प्रमुख आंदोलन करणाऱ्या कामगारांकडे दुर्लक्ष करून कंपनीत जाऊन आंदोलन कसे मोडीत निघेल असा प्रयत्न करत असल्याचा कामगारांचा आरोप आहे. संदेश पाटील आणि प्रमोद शिर्के शिवसेनेच्या शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत. एक पदाधिकारी कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढत असताना दुसरा पदाधिकारी जर त्याविरोधात भूमिका घेत असेल तर पदावर राहायचे कसे, असा सवाल करत प्रमोद शिर्के यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे.
गेले काही वर्ष मी कामगारांसाठीच काम करत आहे आणि हे काम करत असताना मला कुठे कधी अडथळा अडला नाही स्थानिक लेवलला. परंतु आता काही 1-2 वर्षापासून मी कंपनीचा लढा सुरू आहे माझा. समजा कॅम्प्रॉन सायन्सची कंपनी आहे, तिथे कामगारांना घेऊन मी आता एक 4 दिवसापासून लढा देत आहे. तिथे आम्ही एक आंदोलन केलं आहे. तिथले आंदोलनात आम्हाला बऱ्याच स्थानिक कार्यकर्त्यांचा आणि सर्व पक्षांचा पाठिंबा आहे. परंतु हे चालू असताना काही स्थानिक पदाधिकारी जे माझ्या सोबतीला खांदा लावून असतात, तेच जर कंपनीच्या पाठीमागे राहत असतील तर ते मला खूप त्रासदायक वाटत आहे. त्याच्यामुळे मी फक्त कामगार सेना तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिला. पक्ष म्हणून मी माझ्या पक्षासोबत आहे, यामध्ये मला आमदार साहेबांचा काही त्रास नाही आहे. परंतु जर मी ज्या पदासाठी नेमणूक माझी झालेली आहे त्या पदावरून जर मी कोणाला न्याय देऊ शकलो नाही तर त्या पदाचा मला काही फायदा नाही, म्हणून मी कामगार सेना पदाचा राजीनामा दिला आहे.
कामगारांच्या रोजीरोटीचा विषय आहे, त्यामुळे माघार नाही. लोकशाही मार्गाने लढा सुरू राहील, पण पक्षाचं पद नको म्हणून राजीनामा दिला आहे. राजीनामा मागे घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असेही प्रमोद शिर्के यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.